तुम्ही का उपोषणाला बसताय?
सर, माझं असं म्हणणं आहे, तुम्ही आत्ताच बघितलं की आता राजापूर तालुक्यामध्ये बघा, राजन साळवी हे 3 टर्म आमदार होते, तरी पोलिसांना इथे घरं नाही आहे. राजापूर पोलीस स्टेशन हे भाड्याच्या घरात आहे, PI बंगला नाही आहे. पण जर योगेश कदम जे आता गृहराज्यमंत्री आहेत, त्यांच्या नावावर बार डान्सरचं लायसन आहे, लक्षात घ्या, त्यांच्याकडे मुंबईत तर माझं म्हणणं आहे, राजापुरात हे पोलीस लाईन किंवा बंगला बांधायचा नाही, ते एक डान्स बार तरी खोला, म्हणजे त्यांना मनोरंजन तरी होईल, तर तिथे निवांत जातील. म्हणजे आज गृहराज्यमंत्र्यांना त्यांचं पडलंय, त्यांचा डान्स बार कसं झालेलं हे बघतायत, पण हे पोलिसांना घरं नाही आहेत. हा सरळ सरळ माझं म्हणणं आहे, त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. गृहराज्यमंत्री आहेत ते आणि त्यांचेच बांधव पोलिसांना इथे घरं नाही आहेत, त्यांचे खाण्यावर आणि भाड्यावर पैसे जातात. हा माझा पहिला मुद्दा आहे. हा योगेश कदम यांनी लक्षात घ्यावं आणि देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावं. त्यानंतर मराठी शाळा, सगळे म्हणतात मराठी शाळा वाचवा. आज माझ्याकडे पालकमंत्र्यांना दिलेलं पत्र आहे, त्याच्यानंतर उदय सामंत, भैया सामंतची सही आहे, तरीसुद्धा त्या शाळेला अजूनही हे मिळालं नाही. काय की बाबा योगदान मिळायला पाहिजे होतं. आणि म्हणतो 70 नाही तर निदान 35 लाख तरी द्या, तर काही नाही. ते शाळा तशीच आहे, मराठी शाळा आहे ती, त्याच्यासाठी माझं आज 5 वर्ष धडपड चालू आहे. तसंच जवाहर चौक ते तालीमखाना हा जो रस्ता बनवला आहे 1 कोटी 85 लाखाचा, त्याच रस्त्यात तुम्ही आलात, आता तुम्हाला कसं वाटलं? या रस्त्यावर डिलेव्हरी फुकट होतात, एवढा स्वच्छ आणि सुंदर रस्ता केलेला आहे. हा 1.5 महिन्यात उपटून गेला, 1 कोटी 85 लाखाचा आहे. आणि हा खट्टा मिठ्ठ्यामधला टिचकुले कॉन्ट्रॅक्टर, लक्षात घ्या, आणि हा ह्यांच्याच पक्षाचा, ह्याचं बिल नगरपालिकेने पटापट काढून दिलंय. पण काही कॉन्ट्रॅक्टर आहेत खडपेंसारखे, त्यांची 10-10 12-12 वर्ष बिलं नाहीत आणि यांचं डिपॉझिटही ठेवलेलं नाही. त्यासाठी माझा अर्ज केला होता, हा रस्ता केलेला आहे, तर तो त्यांना काळ्या यादीत टाकून त्यांना राजापूर तालुक्यात कोणतंही काम मिळू नये, त्यांना काळ्या यादीत टाकावं, हे माझं सरळ सरळ म्हणणं आहे. आणि या रस्त्याची चौकशी लावावी, त्या प्रकारात कोण आहे. तसंच राजापूर शहरात मच्छी विक्रेते तसेच चिकन मटन विकणारे आहेत, त्यांना बाबा परवाने कुठे दिले आहेत? अख्ख्या गावभर केले आहेत. वरती जे मटन मार्केट, मच्छी मार्केट आहे तिथे कोणी नसतो आणि हे गावभर सगळे पसरलेले आहेत, त्याच्यामुळे दुर्गंधी आणि आरोग्याचा प्रश्न आहे. तर त्यांना एका लाईनीत आणून त्यांचं व्यवस्थापन करावं, नाही तर त्यांच्यावर कारवाई करावी आणि इथे कोणी ब्रँड अँबॅसेडर बनू नये. त्याच्यानंतर उपविभागीय कार्यालय बांधकाम करणारा ठेकेदार, ह्याचं उद्घाटन कधी केलं? सप्टेंबरमध्ये, म्हणजे आता 1 वर्ष व्हायला आलं. आणि कॉन्ट्रॅक्टरला या मंजुरी कधी दिली तर 4 जुलैला दिली. मी परवा मागवलं, PWDचं काम आहे, 2 खड्डे मारून ठेवले तहसीलदार साहेबांच्या, म्हणजे यांनी फक्त इलेक्शनला दाखवायला उद्घाटन केलं, ऐकलात का? त्याच्यानंतर टेंडर काढलं का? अजूनही त्या याचा एकही चिरा लावलेला नाही, तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी. तसंच कोदवली धरण राजापूर अजूनही त्याचं काहीच झालेलं नाही. 10 कोटी पहिला फंड आला, तो संपला, परत 8 कोटी आला, तो संपला, अजूनही धरणाचं काम नाही आहे. पाणी लोकांना मिळत नाही, पण लोकांच्या डोळ्यातलं पाणी येतं, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी. तसंच कोदवली पुनर्वसनमध्ये अजूनही प्लॉट मिळाले नाही, त्याच्यासाठी मी पण अप्लाय केला आहे, सगळे कागदपत्र दिले आहेत, पण वरून काही झालेलं नाही. तर माझं हेच म्हणणं आहे की ह्या सगळ्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात. आणि हे सरकार हे डान्स बार सरकार आहे, हा माझा सरळ सरळ आरोप आहे. पनवेलला गेला तर लाईनीत डान्स बार आहेत, पोलिसांना घरं नाही आहेत. मग ह्याच्यावर योगेश कदम किंवा राज्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस काय चाललंय आणि त्यांनी आता लाडक्या बहिणींसाठी दाखवलं की आम्ही जलजीवन मिशन योजना आणली. त्याच्यात माझ्या घरी पण एक पत्र आलं की बहिणींना राख्या पाठवा, पण त्याच्यात जलजीवन मिशन योजनेचं कोणाच्याही घरी पाणी पोचलं नाही. डोळ्यातून पाणी येतंय मात्र, पण पाणी पोचलेलं नाही. हेच मला सरकारला सांगायचं आहे. हे सरकार डान्सबार सरकार म्हणून घोषित करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.